सिंदेवाही तालुक्यातील वाकल येथील युवक शनिवारपासून बेपत्ता असल्याने त्याची शोधाशोध करून थांगपत्ता लागला नसताना 2 दिवसानंतर आज मूल तालुक्यातील फादुर्णा जवळील नदीपात्रात मृतदेह आढळून आला. बबलू मांदाळे असे मृत युवकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सिंदेवाही तालुक्यातील वाकल येथील 25 वर्षीय बबलू मांदाळे हा 16 ऑगस्टला दुपारी 4 वाजताच्या दरम्यान कुटुंबियांना शेतावर जातो असे सांगून घरून बाहेर पडला. मात्र रात्री उशिरापर्यंत घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्याची शोधाशोध तसेच नातेवाईकांकडे चौकशी केली. त्याचा शोध न लागल्याने सदर घटनेची माहिती सिंदेवाही पोलिसांना दिली. सिंदेवाही पोलिसांच्या तपासात सदर मृतकाने नदीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचे प्रकरण समोर आले आहे. रविवारला सिंदेवाही पोलिसांनी नदीपात्रात रेस्क्यू टीम सहाय्याने शोधाशोध सुरू केली. मात्र सिंदेवाही तालुक्यातील नदीपात्रात पत्ता लागला नाही. शोधकार्य सुरू असताना आज सोमवारी मूल तालुक्यातील फारदुनाजवळील नदीपात्रात मृतदेह आढळून आला. आत्महत्येचे नेमके कारण कळू शकले नाही. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनात सिंदेवाही पोलीस करीत आहेत.